आजची वात्रटिका आहे चहापान परंपरा जिंदाबाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जणू आदरातिथ्याचा देखावा म्हणून अधिवेशन चहापानाची परंपरा आहे. जणू आदरातिथ्याचा देखावा म्हणून अधिवेशन चहापानाची परंपरा आहे आणि विरोधकांनी बहिष्कार टाकावा म्हणून अधिवेशन चहापानाची परंपरा आहे. अधिवेशन चहापानाची परंपरा आहे. प्रत्येक अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारकडून परंपरा पाळली जाते आणि बहिष्कार घालण्याची परंपरा ही विरोधकांकडून सुद्धा पाळली जाते. बहिष्कार घालण्याची परंपरा ही विरोधकांकडून सुद्धा पाळली जाते. अधिवेशन चहापान परंपरेला सगळीकडूनच सारखीच दाद आहे. सत्ताधारी आणि विरोधक बदलले तरी परंपरा मात्र जिंदाबाद आहे.
Suryakanti.